साहेब दारू बंद करा हो अवैध दारू विक्रीबाबत चिखली येथील ग्रामस्थांनी राळेगाव पोलीस स्टेशनला दिले निवेदन राळेगाव तालुक्यातील चिखली ग्रामपंचायत हद्दीत मागील काही महिन्यांपासून मोठ्या प्रमाणात अवैध दारूची विक्री होत असल्याने वादविवाद भांडण तंटे वाढले असून महिला वर्गही मोठ्या प्रमाणात त्रस्त झाला आहे अनेक तरुण या व्यसनाकडे वळल्याने अनेकांचे संसार उद्ध्वस्त तसेच उघडावर पडले आहेत त्यामुळे ग्रामस्थांनी अवैधरित्या दारू विक्री बंद करावी अशी मागणी केली अवैध दारू विक्रेत्यांना आम्ही ग्रामस्थ व महिला बचत गट यांनी अनेकदा दारू विक्री बंद करण्याबाबत सूचना दिल्या परंतु अवैध दारू विक्रेते कुणाचेही ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत ते, नाही। ते गावामध्ये गुंडगिरी करून अवैध दारू विक्री करीत आहेत व आमचे कुणीच काही वाकड करू शकत नाही अशी भाषा वापरत असतात आम्ही पोलिसांना हफ्ते देतो आम्ही कोणाच्याही बापाला घाबरत नाही भीत नाही कुठे जायचे तेथे जा असे म्हणून जोमाने अवैध दारू विक्री करत आहेत चिखली या गावामध्ये आजूबाजूच्या गावातून लोक दारू पिण्याकरिता येत असतात आणि दारू पिऊन गावात अशांतता पसरवितात त्यामुळे गावात दररोज भांडण तंटे होत असतात दारू विक्री ही बसस्टॉप परिसरात राजरोजपणे सुरू आहे तसेच अवैध दारू विक्री ही बसस्टॉप परिसरात होत असल्यामुळे गावातील विद्यार्थ्यांवर व लहान मुलांवर याचा विपरीत परिणाम होत आहे येथील सुरू असलेली अवैध दारू विक्री त्वरित बंद करावी अन्यथा नाईलाजास्तव आम्हा गावकऱ्यांना व बचत गटातील महिलांना आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल यावेळी लोकेश दिवे ग्रामस्थ सदस्य दुर्गेश उमाटे स्वप्नील ठाकरे मयूर जुमळे साहिल वनकर पवन पेरागडे महेश पाटील क्षितीज घायवटे आकाश वनकर गजानन मेश्राम प्रशिक वैरागडे इत्यादी ग्रामस्थ उपस्थित होते विदर्भ प्रतिनिधी संजय कारवटकर